महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर धुळे सतत सुरू असलेल्या पावसामुळे सातपुड्याच्या पायथ्याशी नवापाडा धबधब्याचे रौद्ररूप. धुळे जिल्ह्याच्या शिरपूर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला निसर्गरम्य नवादेवी धबधबा सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र बनला आहे. सलग पावसामुळे धबधब्याचा प्रवाह दुणावला असून निसर्ग सौंदर्याने खुलून दिसतो आहे आणि आज सकाळपासूनच सतत सुरू असलेल्या पावसामुळे धबधबा ओसंडून वाहतो आहे. त्यामुळे पर्यटकांना धबधब्याचा लाभ घेता आला नाही, परंतु परिसरातील वातावरण पर्यटकांना आनंद देताना दिसून आला आहे. आठवड्याच्या शेवटी येथे पर्यटकांची प्रचंड गर्दी होत असून पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी दूरवरून लोक येथे दाखल होत आहेत. हिरव्यागार डोंगररांगा, दाट जंगल आणि त्यातून कोसळणाऱ्या शुभ्रधवल पाण्याचा पडदा हा धबधबा पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरतो आहे. शिरपूर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशातील काही भागातून पर्यटक येथे येत असल्याचे दिसून येत आहे. विशेषतः शनिवार रविवारच्या सुट्टीच्या दिवशी शेकडो वाहनांची रांग लागते आणि परिसर गजबजून जातो. तरुणाईसह कुटुंबे, महिला, लहानग्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. थंडगार पाण्याच्या सरीमध्ये भिजण्याचा आनंद अनेकांनी घेतलेला आहे. धबधब्याजवळ फोटो सेशन, व्हिडिओग्राफीचेही वेड पर्यटकांमध्ये दिसून येते. पर्यटकांच्या गर्दीमुळे स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. धबधब्याच्या पायथ्याशी चहाची टपरी, फरसाण, भेळ, मक्याचे कणीस यासारख्या खाद्यपदार्थांची दुकाने गजबजलेली दिसून येत आहेत. तसेच पार्किंगसाठी स्थानिक नागरिकांकडून व्यवस्था केली जाते आहे. मात्र वाढत्या गर्दीसोबत काही धोके डोकेवर काढत आहेत. धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह तीव्र असल्यामुळे खोल पाण्यात जाणे धोकादायक ठरू शकते. दगड ओले आणि घसरट झाल्यामुळे अपघाताचा धोका वाढतो आहे. यासाठी पर्यटकांनी सुरक्षिततेचे नियम काटेकोरपणे पाळावेत असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच प्लास्टिक आणि कचरा फेकून निसर्ग प्रदूषित होऊ नये याची जबाबदारी सगळ्यांनी सामायिक करावी अशी असा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे. नवादेवी धबधबा हा प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पर्यटकांचा आवडता ठिकाण म्हणून ओळखला जातो. यावर्षी पावसाचे समाधानकारक आगमन झाल्यामुळे धबधबा दिमाखात वाहू लागलेला आहे. पर्यटकांनी या ठिकाणी भेट देताना निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यावा, मात्र सुरक्षितता आणि स्वच्छतेचं भान ठेवून पर्यटन करावे असे आवाहन ग्रामस्थ आणि प्रशासनाने संयुक्तरित्या केलेलं आहे. तसेच सध्या सतत सुरू असलेल्या पावसामुळे पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळे कोणीही धबधब्याजवळ जाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
आम्ही पूर्ण फॅमिली शहाद्याहून आलेलो आहे इकडे. नवादेवी, बोराडी नवादेवी धबधब्याचं खूप नाव ऐकलेलं होतं. आम्ही इकडे आलो. सकाळपासून खूप पाऊस चालू आहे इकडे कंटिन्यू आणि आम्ही धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी आलो होतो, पण पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे, धबधब्याने खूप रौद्र रूप धारण केलं असल्यामुळे आम्हाला काही आनंद लुटता नाही आला. पण पाऊस चालू असल्यामुळे आम्ही निसर्गाचा आनंद खूप घेतला. पूर्ण फॅमिली आम्ही आलेलो इकडे एन्जॉय करण्यासाठी.
नमस्कार, मी ओम संजय देवरे, शिरपूर येथून मी व माझे मित्र परिवाराबरोबर इथं नवादेवी धबधबा येथे आनंद लुटण्यासाठी आलो असता तर पावसाचा जोर कायम असता व स- सातपुडा पर्वत रांगेत मुसळधार पाऊस चालू असल्या कारणाने नवादेवी येथे पाण्याचा प्रवाह हा यो- मो- योग्य दिशेने वाहत नसताना खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे व पाण्याने असं रौद्ररूप धारण केले आहे की आम्हाला तिथे जाण्यास अ, ज- जाता येत नाहीये, म्हणून मी तिथे जाऊ शकत नाहीये.